शेतकऱ्यांच्या विहिरीत सोडलेल्या रसायनयुक्त पाण्याने मासे मृत्युमुखी. कोरेगाव तालुक्यातील शिवनेरी सहकारी साखर कारखान्याचे रसायनयुक्त दूषित पाणी शेतकऱ्यांच्या विहिरीत सोडल्याने मासे मृत्युमुखी झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान. कोरेगाव तालुक्यातील जयपूर गावातील शिवनेरी साखर कारखान्याचे हिवाळी हंगामातील ऊस गाळप सुरू झाले आहे. दररोज लाखो टन ऊसाच्या माध्यमातून शिवनेरी साखर कारखाना साखर उत्पादन करतो. पण शिवनेरी साखर कारखान्याचे जयपूर, पिंपरी तसेच आजूबाजूच्या गावांनाही शिवनेरी साखर कारखान्याच्या धुरंड्यातून सुटणाऱ्या धुरामुळे तसेच बग्यासमुळे जयपूर आणि आजूबाजूच्या गावकऱ्यांना शिवनेरी साखर कारखान्याच्या प्रदूषणाचा मोठा त्रास आणि सामना करावा लागतो. ऊस गाळप हंगामात शिवनेरी साखर कारखाना लाखो टन साखर उत्पादन करतो, परंतु साखर उत्पादन केल्यानंतर जी कारखाने रासायनिक युक्त पाणी, दूषित पाणी टँकरच्या सहाय्याने जयपूरमधील ओढ्यात तसेच नाल्यात सोडले जाते. हे रासायनिक युक्त पाणी, दूषित सांडपाणी ओढ्यात सोडल्याने हे पाणी पाझर तलावातून शेतकऱ्यांच्या विहिरीत मिसळते. यामुळे शेतकऱ्यांना जर वर्षी मोठ्या प्रमाणात रासायनिक युक्त सांडपाण्याचा सामना करावा लागतो. यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये रासायनिक युक्त दूषित पाणी गेल्याने शेतकऱ्यांच्या विहिरीतील जलचर प्राणी, मासे, बेडूक, कासव, खेकडे असे अनेक जलचर प्राणी हे मृत्युमुखी पडतात आणि हे पाणी शेतीच्या कामासाठी उपयुक्त ठरत नाही. जर पाणी हे शेतकऱ्यांच्या पिकांना दिले तर शेतातील पिके जळून जातात. याविषयी स्पेशल रिपोर्ट. जयपूर गावातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळेल या हेतूने आपल्या जमिनी कमी भावा का होईना शिवनेरी साखर कारखान्याला दिल्या. यानंतर शिवनेरी साखर कारखान्याने या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात रासायनिकयुक्त पाणी सोडण्यात आले. यानंतर पाण्यामुळे शेतकऱ्यांचे दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान तर होतेच, तर याकडे प्रदूषण मंडळ आणि प्रशासन देखील कानाडोळा करते. यामुळे न्याय मागायचा तरी कोणाला असा प्रश्न जयपूर तालुका कोरेगाव मधील शेतकऱ्यांना पडला आहे. रासायनयुक्त सांडपाणी शेतकऱ्यांच्या विहिरीत गेल्याने शेतकऱ्यांना पिण्याच्या तसेच शेतातील पिकाच्या देण्याचाही काहीही उपयोग होत नाही. उलट शेतातील पिकेच या सांडपाण्यामुळे जळून जातात. यामुळे जयपूर ग्रामस्थांनी वारंवार प्रदूषण महामंडळ सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे कळवले आहे. शिवनेरी साखर कारखाना बंद ठेवावा, कारण त्या कारखान्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तसेच गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात शिवनेरी साखर कारखान्याच्या दूषित हवेचा आणि दूषित पाण्याचा सामना करावा लागतो. परंतु याकडे प्रशासन कोणतेही गांभीर्याने पाहत नाही. याविषयी सोमनाथ निकम हे शेतकरी यांनी सांगितले आहे. तसेच राहुल निकम हे देखील येथील शेतकरी आहेत. घनश्याम निकम जयपूर येथील शेतकरी यांनी देखील याविषयी आपले मत मांडले. पाहुयात काय म्हणाले.
गावकऱ्यांना समस्या उद्भवते.
हा नमस्कार, मी राहुल शिवाजीराव निकम. आमचं गाव जयपूर, तालुका कोरेगाव. आमच्या गावामध्ये गेल्या वर्षीपासून शिवनेरी शुगर्स हा साखर कारखाना सुरू झालेला आहे. पण गेल्या वर्षीसुद्धा त्यांनी सर्व जे सांडपाणी, खराब पाणी ते सगळं ओढ्याला सोडलं आहे, आमच्या उघडीला सोडलं आहे. त्यामुळं आमच्या सर्व विहिरीत घाण पाणी आलेलं आहे. त्या वास इतका वास घाण मारतं की आमच्या विहिरीतले सगळे मासे मेलेले आहेत. सगळे शेतामध्ये जे जनावरांनासुद्धा पाणी आम्हाला घरून आणावं लागतं आहे. जे सगळं पाणी खाली ओढ्यानं चाललं आहे ते पिंपरी हद्दीत चाललं आहे आणि आमच्या जयपूर हद्दीतून पिंपरी हद्दीत, पिंपरीसुद्धा लोकांना फार भविष्यात अडचणी येणार आहेत. ते सगळं पाणी वॉटर सप्लाय विहिरीला चाललं आहे ह्या उघडीनं. त्यामुळं कारखाना प्रशासनाला आम्ही वारंवार सांगतोय, जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेत गावच्या वतीनं, प्रदूषण महामंडळाला दिलेले आहेत, तरीसुद्धा इथं येत आहेत प्रदूषण महामंडळाचे लोक. यांना एकदा दोनदा त्यांनी सांगितलं की बाबा ह्या पाण्याचं तुम्ही बंद करा, खाली सोडायचं, तरीसुद्धा कारखाना प्रशासन काहीसुद्धा करत नाही, काही बघत नाहीत. एखादा दिवस पाणी बंद करतात, पुन्हा 2-4 दिवस चालू ठेवतात, पुन्हा एखादा दिवस बंद ठेवतात, असं त्यांचं चालू आहे. आजचं उद्या, उद्याचं परवा दिवशी न्यायचं चाललं आहे. त्यामुळं कृपा करून जिल्हाधिकारी व प्रदूषण महामंडळांना विनंती आहे आमची की बाबांनो हे पाणी सगळं बंद करा, की अन्यथा आम्हाला सर्व शेती बंद करावी लागेल, आम्हाला एवढी मोठी अडचण तयार होणार आहे. कृपया शिवनेरी शुगरच्या प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की हे सदरचं पाणी जे उघडीला सोडलेलं आहे, ओढ्याला सोडलेलं आहे, ते पाणी 100% बंद करा. धन्यवाद.
जर हे पाणी बंद नाही केलं तर तुमची पुढच्या ग्रामस्थांची ॲक्शन काय राहणार आहे कारखान्यावर?
जर पाणी बंद केलं नाही तर आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सर्व ग्रामस्थ जाऊन भेटणार आहे, प्रदूषण महामंडळाला भेटणार आहे. आम्ही आंदोलन ह्या कारखान्याच्या विरोधात उभं करणार आहे. सर्व ग्रामस्थ पिंपरीचे असतील, आमचे जयपूरचे असतील, सर्वांनी आता 26 जानेवारीला आम्ही ठरवलं आहे, सगळ्यांनी ठराव घ्यायचा आणि जिल्हाधिकारी प्रदूषण महामंडळ कारखान्यावरती जाऊन निवेदन द्यायचं की बाबांनो हे पाणी जे ओढ्याला सोडले तुम्ही बिनधास्त, हे पाणी घाण आहे, 100% घाण आहे, वास येतोय, मासे मेलेत सगळ्यांच्या विहिरीतले, त्यामुळे ह्या पाण्याचा तुम्ही बंदोबस्त करा, हे खाली उघडीला पाणी जे सोडले ओढ्याला ते बंद करा.
कर चालू.
मोठ्याने बोल.
मी सोमनाथ कृष्णा निकम, राहणार जयपूर. आपण पाहता माझ्या पाठीमागे शिवनेरी शुगर्स कारखाना आहे. या कारखान्यापासून निघणारे दूषित पाणी महत्त्वाचा म्हणजे आरोग्याचा विषय बनलेला आहे लोकांच्या. या पाण्यामुळं लोकांच्या आरोग्यात धोक्यात आलेलं आहे आणि अनेक वेळा ह्यांना कारखान्याला निवेदन देऊनसुद्धा यांनी याच्यावरती कुठलाही पर्याय केलेला नाही. एवढंच नाही तर पोल्युशन विभाग असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्याकडे सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं होतं. पोल्युशन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले, चेक केलं पाणी, याच्यावर तो कुठलाही पर्याय त्यांनी काढलेला नाही. हाच ओढा तुम्ही पाहता, एक 600 ते 700 मीटर अंतरावर आपण आता आहे आणि तुम्ही पाहिलं तर पाणी या ठिकाणी जे कारखान्यातून येणारं पाणी एवढ्या स्पीडनं खाली येते, हेच पाणी खाली पिंपरी गावामध्ये गेलेलं आहे. पिंपरी गावाच्या याच ओढ्यावरती वॉटर सप्लाय विहीर आहे, त्या विहिरीमध्ये पाणी गेलेलं आहे. याच्यामुळे जनावरांच्या असतील, लोकांच्या पाण्याच्या पिण्याचा प्रश्न असेल वाढलेला आहे. यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि पुढे काही वर्षानंतर या लोकांचं जीवन एक कॅन्सरयुक्त असेल, शुगरयुक्त असेल, अनेक आजारांनी ग्रासलेला असेल. त्यामुळे प्रशासनाला निवेदन करतो मी, आम्ही सर्व ग्रामस्थ, की त्वरित याच्यावरती कुठलीतरी कारवाई करावी आणि या पाण्याची विल्हेवाट लावावी. सर्व ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील या कारखान्याला यासाठी आम्ही पूर्ण परमिशन दिली की या लोकांना, येथील लोकांना रोजगार मिळेल, लोकांना कामं मिळतील यामुळे दिले. परंतु असं कुठलेही प्रकार न घडता हा फक्त कारखाना या ठिकाणी बिझनेस आणि लोकांच्या आरोग्याशी खेळण्यासाठी आलेला आहे. त्यामुळं प्रशासनाला सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांना मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देतो की याच्यावरती त्वरित कुठं पर्याय काढावा आणि या पाण्याची विल्हेवाट लावावी, तोपर्यंत या कारखाना बंद ठेवावा अशी आमची सर्व ग्रामस्थांची या पंचक्रोशीतून विनंती आहे. कारखान्यात सर्व व्यवस्था सांडपाण्याची व्यवस्था करावी, त्यानंतरच कारखाना चालू करावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपणाला विनंती करतो. धन्यवाद.
प्रॉब्लेम होतो या सांडपाण्यामुळे.
मी घनश्याम निकम, जयपूर. आपणास कळतो की शिवनेरी शुगरला गेले 2 वर्ष आम्ही सातत्यानं फेस करतो आहे. सातत्यानं शिवनेरी शुगरच्या सगळ्या यंत्रणेला सांगतो आहे की आपल्या कारखान्यामार्फत जे दूषित पाणी ओढ्याला सोडले त्याच्यामुळं सर्व जलचर प्राणी मृत्युमुखी पडत आहेत. तसेच आज रोजी वित्तहानी होते, पण भविष्यात जीवितहानीही होणार आहे. तर ही कधीही भरून न निघणारी जीवितहानी होणार आहे. आणि हे कारखाना प्रशासनाला वेळोवेळी सांगूनसुद्धा कारखाना प्रशासन याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, पोल्युशन बोर्डाला दिलं, पण ते सुद्धा तात्पुरते येऊन गाठीभेटी घेऊन जात आहेत. त्यांच्याही कुठले दिलेल्या आदेशाचं पालन प्रशासन म्हणजे कारखाना प्रशासन करत नाही. म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीची भीती नाही. वेळोवेळी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे, पोल्युशनला सांगितलं आहे, पण त्यांचंही कुठलंही काही ते ऐकत नाही. म्हणजे त्यांचा हा सगळा जो मनमानी कारभार चालला आहे त्याच्यावरती आपल्यामार्फत योग्य तो कारवाई होऊन सर्व ग्रामस्थांना न्याय मिळावा ही विनंती.
तुम्हाला काय वाटतं की ठीक आहे, नाही प्रशासन असून दे किंवा कारखाना असं जे सगळे हे असतील, मिश्रित असतील, हे मिलीभगत वाटते यांच्याकडे?
आज मला असं वाटतं की हे सगळे मिलीभगत असल्याशिवाय असं होत नाही. वेळोवेळी जर आम्ही सगळे इतके ग्रामस्थ त्यांना निवेदन देतोय आणि 2 गावाच्या लोकांच्या जीविताचा प्रश्न असूनसुद्धा प्रशासन किंवा कारखाना कोणती कार्यवाही करत नाही, म्हणजे याच्यावरून असं निदर्शन आहे की नक्कीच यांचं काहीतरी काळंबेरं असलं पाहिजे, त्याशिवाय अशी कुठलीही गोष्ट घडू शकत नाही. जर असं काही नसतंच तर त्यांनी ताबडतोब सगळ्या गोष्टी बंद केल्या असत्या आणि त्यांना कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य नाही, त्यामुळे त्यांचं काहीतरी नक्कीच असेल असं आम्हाला एक ठाम वाटते.
Okay, thank you.